शिर्डी शहरालगतच्या सावळीविहीर येथील अगत्य कृषी पर्यटन केंद्रात केशर आंब्याच्या झाडांची अर्धा एकर जमिनीवर सहा वर्षांपूर्वी अगत्य कृषी पर्यटन केंद्राचे संचालक सुनील कुलकर्णी व संजय कुलकर्णी या बंधूंनी लागवड केली होती. त्यासाठी शेणखत, बीएससी पावडर, वेळोवेळी केलेली फवारणी, योग्य निगा यामुळे या झाडाला सहा वर्षात चांगली मोठ्या प्रमाणावर फळे लागली असून त्या केरीचे वजन देखील एका फळांचे तीनशे ते पाचशे ग्रॅम पर्यंत असल्याची माहिती संजय कुलकर्णी यांनी दिली. शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून आंबा लागवड केल्यास शाश्वत दोन पैसे देखील मिळत असून शासन त्यासाठी अनुदान देखील देत असल्याने राहता तालुक्यात आंबा लागवड क्षेत्र वाढत असल्याचे दिसून येत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.